नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. आज हा खूप दिवसानंतर आपण व्हिडिओ बनवत आहोत. याच्यामध्ये व्हिडिओ बनवण्याचं जे कारण आहे ते म्हणजे की आता 2025-26ची जी काही प्रोसेस आहे ती संपलेली आहे, ऑलमोस्ट संपलेली आहे. कालच एक CET सेलच्या मार्फत एक स्पेशल स्ट्रे व्हॅकन्सी राऊंड BDS साठी आलेला आहे. ज्या काही शिल्लक जागा आहेत त्याच्यासाठी MBBSची पूर्णतः प्रोसेस ही ऑल स्टेटची आणि ऑल इंडियाची संपलेली आहे. काही स्टेटच्या काही जागा शिल्लक आहेत, त्याच्याही प्रोसेस चालू आहेत. त्यांची शेवटची तारीख ही 31 डिसेंबर दिली होती, पण ती डेट एक्सटेंड होऊन एक 10 जानेवारीपर्यंत सगळ्या प्रोसेस ह्या 25-26च्या संपल्या जातील. तसंच काही जागा ह्या आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिकच्या पण शिल्लक आहेत वेगवेगळ्या राज्यांमध्ये, त्याचीही प्रोसेस कदाचित येऊ शकते. त्याच्याही बद्दल आपल्याला सर्व जी काही माहिती आहे ती वेळोवेळी भेटत जाईल. आणि हा जो व्हिडिओ बनवायचा आहे याच्या मागील मेन उद्देश म्हणजे 2026-27 या वार्षिक म्हणजे या वर्षासाठी जी काही प्रोसेस चालू होणार आहे त्याला एक थोड्या वेळा म्हणजे काही दिवसातच त्याची नीटचे फॉर्म भरणं, CETचे फॉर्म भरणं, तसं ऑलरेडी JEEचे फॉर्म झालेले आहेत. 10 जानेवारीला त्याची एक पहिले आता जानेवारी महिन्यामध्ये एक्झाम आहे. याचीही सर्व डिटेल्स आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. 2026 साली नीटसाठी जी काही CET सेलच्या पोर्टलवरती एक नोटीस आलेली आहे त्याच्यासाठी काय खबरदारी विद्यार्थ्यांना घ्यायची आहे, जे नीट ॲस्पिरंट्स आहेत 2026 या सालासाठी त्यांच्यासाठी काय खबरदारी घ्यायची आहे, कुठल्या गोष्टीचं त्यांनी काळजी घ्यायची आहे, विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी कुठले डॉक्युमेंट प्रॉपर ठेवायचे आहेत, फॉर्म भरते वेळेस तुम्हाला कुठली काळजी घ्यायची आहे, याविषयी एक आपण आलेल्या नोटीस ज्या आहे त्या नोटीस संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. नोटीस जी आलेली होती ती होती 22 डिसेंबर 2025 रोजी CET सेलनी त्यांच्या पोर्टलवरती एक नोटीस जारी केली होती. त्या नोटीसवरती आपण आज चर्चा करणार आहोत. व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला जी काही नोटीस बद्दल सविस्तर माहिती आहे ती या व्हिडिओ मार्फत तुम्हाला भेटली जाईल. जी काही खबरदारी घ्यायची आहे विद्यार्थ्यांना त्याबद्दल ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिली जाईल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. ज्यांना कुणाला 2026च्या प्रोसेससाठी भाग घ्यायचा आहे त्यांनी आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी काही व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे त्या लिंकवरती जाऊन तुम्ही ग्रुप जॉईन करू शकता. बाकी ग्रुप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे ऑफिसचे नंबर दिलेले आहेत, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधून ग्रुप्स वगैरे जॉईन करू शकता. तर विद्यार्थी व पालक मित्र, आजचा व्हिडिओला आपण चालू करूयात. तर आजचा व्हिडिओ जो आहे तर 2026 या वर्षासाठी नीट ॲस्पिरंट्स किंवा CET किंवा JEE साठी जे विद्यार्थी पार्टिसिपेट करणार आहेत त्यांच्यासाठी आधार ऑथेंटिकेशन किंवा अपार ID आणि PWD म्हणजे दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी जी काही काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, काही गाईडलाईन्स दिलेले आहेत, त्याच्याबद्दल ती एक नोटीस आलेली आहे, त्या नोटीसबद्दल आपण चर्चा करू. तत्पूर्वी विद्यार्थी मित्र व पालक मित्रांचे मला आभार मानायचे आहेत. पण 2025-26 या साली आपल्या Hi-Tech Education मार्फत ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही प्रकारचे आपण जे काही मार्गदर्शन केले, त्या मार्गदर्शनाच्या विद्यार्थी जे काही मार्गदर्शनामध्ये होते त्या अंतर्गत जवळपास ऑनलाईन आणि ऑफलाईन मिळून 801+ विद्यार्थी हे मेडिकल, इंजिनिअरिंग आणि मेडिकल अलाइड कोर्सेसला आपल्या मार्गदर्शनाखाली लागलेले आहेत. त्यातील काही विद्यार्थी जे आहेत हे त्यांच्या मेरिट बेसवर लागलेले आहेत. काही विद्यार्थ्यांना कमी मार्क होते तर त्यांना आपण प्रॉपर मार्गदर्शन करून वेगवेगळ्या स्टेटमध्ये काही फुल फीसमध्ये लागले, काही मॅनेजमेंटमध्ये लागले, काही डीम्डला लागले, अशा विद्यार्थ्यांना आपण प्रॉपर मार्गदर्शन करून दिलं. आणि तुम्ही दाखवलेला जो काही विश्वास आहे त्या विश्वासार्थ आम्ही पात्र झालेलो आहोत असं आम्हाला खूप आनंदाने सांगावं असं वाटतं की 800 प्लस विद्यार्थी आमच्या हायटेकच्या एज्युकेशनच्या मार्फत याच्यामध्ये लागलेले आहेत. तसेच ह्या वर्षीपासून आपण नीट PGची पण काउन्सिलिंग चालू केली. आपल्याकडं नीट PG काउन्सिलिंगसाठी तुर्तास यावरती फक्त 5 विद्यार्थ्यांनीच MBBS MD साठी आपल्याकडे काउन्सिलिंग लावली होती. त्यातील ऑल इंडियाचे 2 राऊंड आणि स्टेटचे 2 राऊंड झाले. त्या 2 राऊंडमध्ये स्टेटच्या आणि ऑल इंडियाच्या मिळून पाचीची पाची विद्यार्थी त्यांना जो कोर्स पाहिजे तो कोर्स आपण मेरिटच्या आधारे त्यांना त्यांच्या कॉलेजला आपण प्रवेश करून दिलेला आहे. तसंच BDSच्या नंतर MDSचा जो काही कोर्स असतो त्याच्यासाठी एक विद्यार्थ्यांनी आपल्याकडे काउन्सिलिंग लावलं होतं. तोही विद्यार्थी आपण मेरिट बेसवरती त्याला आवडत्या पाहिजे त्या फॅकल्टीला आपण ऍडमिशन करून दिलेलं आहे. ही गोष्ट तुम्हाला खास आनंदाने सांगावीशी वाटते की ह्या वर्षी आपण PGची जी काही काउन्सिलिंग चालू केली त्याच्यामध्ये जेवढे काही विद्यार्थी आपल्याकडे आले हे पूर्णपणे आपण आपल्या मार्गदर्शनामार्फत त्यांना कॉलेजला ऍडमिशन घेऊन दिलेलं आहे. तसंच आता आपण जी काही ह्या 2026च्या प्रोसेससाठी काही जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत त्याबद्दल चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी CET सेलच्या पोर्टलवरती 22 डिसेंबरला जी काही नोटीस आलेली आहे आधार ऑथेंटिकेशनच्या बाबतीत त्याबद्दल आपण आता सविस्तर चर्चा करू. तर विद्यार्थी पालक मित्र हो, की CET सेलनी 2025 26-27 या अकॅडमिक इयरसाठी जे विद्यार्थी नीट किंवा JEE किंवा CET मध्ये भाग घेणार आहेत त्यांच्यासाठी एक इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की आधार कार्डच्या बाबतीत. तर लास्ट इयरला पण त्याच पद्धतीत सांगितलेलं होतं, पण ह्यावेळेस जरा थोडं त्यांनी अगोदरच सांगितलं. कदाचित फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये नीटचे फॉर्म सुटले जातील आणि जी काही फॉर्म भरण्यासाठी जे काही आवश्यक कागदपत्र वगैरे लागणार आहेत त्याच्याबद्दल त्यांनी एक सविस्तर माहिती सांगितलेली आहे याबद्दल की तुम्ही काय काळजी घ्यायला हवी. तर काळजी म्हणजे कुठली घ्यायची की जे विद्यार्थी फॉर्म भरणार आहेत ह्या विद्यार्थ्यांनी आपलं आधार कार्ड जे आहे अपडेट करणं आहे. तर आधार कार्ड अपडेट करायचं म्हणजे काय काय गोष्टी करायच्या, तर विद्यार्थी व पालक मित्रांनी एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात धरायची की बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आधार कार्ड हे त्यांच्या स्कूलिंगमध्ये काढलेले असतात किंवा शाळेमध्ये असताना काढलेले असतात. तर त्याच्या याच्यावरती जी काही त्यांचा फोटो वगैरे असतो हा त्यांचा स्कूलिंग टायमिंगचा असतो, म्हणजे शाळेतल्या टायमिंगचा असतो. तर विद्यार्थी शाळेतल्या टायमिंगचा आणि आत्ताचा याच्यामध्ये खूप काही काही फरक दिसतो त्यांच्या चेहऱ्यामध्ये आणि त्यांच्या बॉडीमध्ये. तर विद्यार्थ्यांनी प्रामुख्याने त्यांचा फोटो एक चेंज करून घ्यावं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांनी पालकांनी लक्ष देऊन आधार कार्डवर चेंज कुठला करून घ्यायचा. तर जे विद्यार्थी 10वी पास झालेले आहेत, भले ते स्टेट बोर्डामधनं पास झालेले असतील किंवा CBSE किंवा ICSE बोर्डमध्ये पास झालेले असतील, तर याच्यामध्ये प्रामुख्याने दोन गोष्टी लक्षात घ्यायच्या की आधार कार्ड वरतील जे काही आपलं नाव आहे, उदाहरणार्थ जर आपण आता एक उदाहरण म्हणून जर पाहिलं तर एखाद्या विद्यार्थ्याचं नाव आहे रोहित अवचारे सखाराम, हे त्यांचं नाव त्यांच्या आधार कार्डवरती ज्याप्रमाणे आहे की रोहित अवचारे रोहित आसाराम चौक अवचारे ह्या नावाने असेल आणि तेच नाव त्यांच्या 10वीच्या सनदवरती किंवा मार्कशीटवरती कसं असेल, अवचारे रोहित आसाराम ह्या पद्धतीने नाव असेल. तर विद्यार्थ्यांनी पालक मित्रांनी काय करायला पाहिजे, आधार कार्ड अपडेट करताना जी काही त्यांची 10वीची सनद आहे, भलेही ती स्टेट बोर्ड असो, CBSE असो किंवा ICSE board असो, ICSE बोर्डला मार्कशीट आणि सनद वेगवेगळं असतं, CBSE बोर्डला मार्कशीट आणि सनद एकच असतं. तर याच्यामध्ये बदल करताना काय करायचं, तर 10वीच्या सनदप्रमाणे जे काही नाव आहे, नाव का असतं, तर 10वीच्या सनदवरती नाव कसं असतं, तर सुरुवातीला आडनाव असतं, त्याच्यानंतर विद्यार्थ्याचं नाव आणि त्याच्यानंतर वडिलांचं नाव. ह्या पद्धतीने तुमचं आधार कार्ड चेंज करणं हे मॅन्डेटरी आहे, कारण की ते व्हेरीफाय होणार आहे. त्याच्यानंतर दुसरी घ्यायची काळजी म्हणजे कुठली, तर तुमचं जन्मतारीख. तर जन्मतारीख कुठं असते तुमची, 10वीची जी काही तुमची सनद आहे, सनदवरती तुमच्या खाली जन्मतारीख आहे ना, त्या पद्धतीने तुमची जन्मतारीख आणि नाव हे जे आहे 10वीच्या सनदप्रमाणे तुमचं आधार ऑथेंटिकेशनला असणं खूप गरजेचं आहे. आणि ज्यांचं अपडेट असेल तर त्यांनी काही करायची गरज नाही, पण ज्यांचं अपडेट नसेल त्यांनी प्रामुख्याने लक्ष देऊन विद्यार्थ्यांनी पालक मित्रांनी काय करायला पाहिजे, तर हे का आपलं आधार कार्ड अपडेट करायला हवं. त्यानंतर दुसरी काय गोष्ट दिलेली आहे, लास्ट इयर प्रमाणे त्यांनी सांगितलं होतं की विद्यार्थ्याचा अपार ID हा पाहिजे, पण सुरुवातीला लास्ट इयरला ज्यावेळेस फॉर्म भरायच्या वेळेस सांगितलं की सुरुवातीला त्यांनी मॅन्डेटरी अपार ID सांगितलं, बट समहाऊ त्यांनी कालांतराने सांगितलं की अपार ID mandatory नाहीये, पण ह्या वर्षी त्यांनी अपार ID त्यांनी विद्यार्थ्यांना जनरेट करायला सांगितलेलं आहे. सपोज काही विद्यार्थ्यांना जर याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल अपार ID create करायला, तर त्यांनी आमच्या ऑफिसचे जे काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे तिथं पुन्हा कोणत्याही एका नंबरवर फोन करून त्याची माहिती घ्यावी. त्याचा सविस्तर व्हिडिओ आपण एक बनवून टाकू, ज्यावेळेस फॉर्म चालू होतील फॉर्म भरायला, तर त्यावेळेस आपण अपार ID कसा विद्यार्थ्यांनी क्रिएट करायचं हे आपण त्याबद्दल प्रॉपरली सांगितलं जाईल.
तर याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही आधार कार्ड ज्यावेळेस अपडेट करणार आहेत, त्याच्यात तुम्हाला प्रामुख्याने दोन गोष्टी लक्षात धरायच्या. तुमचं नाव हे दहावीच्या सनदप्रमाणे असायला हवं आणि जन्मतारीख ही तुमच्या दहावीच्या सनदवरची जी आहे ती आधार कार्डवरती जन्मतारीख असायला हवी. तुमचा पत्ता त्याच्यावरती एक चेक करून घ्या, वडिलांचं नाव वगैरे जे काय आहे ते पूर्णपणे चेक करून घ्या. त्याच्यानंतर जे आहे तुमचं अपार ID बद्दल मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतर जी काही आपण तिसरी गोष्ट त्यांनी महत्वाची दिलेली आहे ती म्हणजे कुठली, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी म्हणजे फिजिकली चॅलेंज जे काही स्टुडंट्स असतात, PWD विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक त्यांनी UDID जो काही त्यांचा कोड असतो तो जनरेट करायला सांगितलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना ते एक UDID card असतं तो जनरेट करणं, ते प्रॉपरली तुमच्या जिथं काही तुमचं इन्स्पेक्शन झालेलं आहे किंवा तुमची जी काही प्रोसेस झालेली आहे तिथनं तुम्हाला ऑनलाईन ते UDID card होतं, तेही तुमचं प्रॉपरली त्याच्यावरती स्पेलिंग वगैरे बघून तुमची किती पर्सेंट तुम्ही PWD मध्ये जाताय ते बघणं गरजेचं आहे. PWD मध्ये म्हणजे अपंगाच्या याच्यात तुम्हाला मिनिमम 40% तुम्हाला असणं गरजेचं असेल. आणि हे पूर्णतः ज्यावेळेस तुमची नीटची प्रोसेस होते त्याच्यानंतर ते जे काही ज्या ज्या स्टेटमध्ये जे काही त्याचे व्हेरिफिकेशन सेंटर्स आहेत तिथं तुमची परत टेस्ट घेतल्या जातात, तिथं तुम्ही व्हेरीफाय होणं तुम्हाला कंपल्सरी गरजेचं आहे. त्या अनुषंगाने तुम्हाला त्या प्रवर्गाच्या अंतर म्हणजेच PWDच्या प्रवर्गाच्या अंतर तुम्हाला प्रवेश मिळू शकेल. त्याचबरोबर PWD विद्यार्थ्यांना अजून त्यांनी एक दुसरं एक इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे, ते म्हणजे स्क्राईब डिटेल्स. स्क्राईब डिटेल्स म्हणजे कोण, मदतनीस. जे काही विद्यार्थी अपंग आहेत त्यांना स्क्राईबची गरज आहे किंवा मदतनीसची गरज आहे, तर त्यांनी त्यांच्या बद्दल दोन स्क्राईब बद्दल म्हणजे दोन मदतनीस बद्दल त्याची पूर्णतः माहिती तुम्हाला ऑनलाईन करणं गरजेचं आहे. त्यामध्ये काय करायचं, तुम्ही जो काही स्क्राईब देणार आहेत तर त्याचं अकॅडमिक इयर म्हणजे तो किती शिकलेला आहे, काय शिकलेला आहे त्याची डिटेल्स हवी, त्याची बर्थ डेट हवी, त्याचं नाव, त्याचं आधार कार्ड, आधार डिटेल्स तुम्हाला त्याच्यावरती अपलोड करणं गरजेचं आहे. त्याचं बोनाफाईड सर्टिफिकेट आणि जे काही त्याचं हायेस्ट क्वालिफिकेशन असेल, तो जो काही स्क्राईब आहे त्याचं शेवटचं शिक्षण काय आहे त्याच्याबद्दल डिटेल तुम्हाला अपलोड करणं गरजेचं आहे. जेणेकरून काय तुम्हाला दोन स्क्राईबचं का डिटेल मागितलं की ऐन वेळेस जर एखाद्या स्क्राईबला किंवा मदतनीसला काही प्रॉब्लेम आला तर दुसरा तिथं असायला हवा, म्हणून त्याचं पूर्णतः डिटेल तुम्हाला एक्झाम म्हणजे फॉर्म भरायच्या वेळेस तुम्हाला देणं गरजेचं आहे. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत तर ह्या जी काही आता 22 डिसेंबरला जी काही CET सेलची नोटीस आलेली त्याबद्दल यांनी विद्यार्थ्यांनी पालकांना 2026 ला जे विद्यार्थी बसणार आहेत त्याबद्दल ही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी पालकांनी याबद्दल प्रामुख्याने पालकांनी लक्ष घालून आपल्या विद्यार्थ्यांचं आधार आणि अपार जे आहे ते अपडेट करणं गरजेचं आहे. जे काही विद्यार्थी PWD कॅटेगरीमध्ये आहेत त्यांच्याबद्दल त्यांचे UDID कार्डचं डिटेल करणं गरजेचं आहे. प्रामुख्याने एक गोष्ट मला इथं आवर्जून सांगावीशी वाटते की या वर्षी कदाचित जसं JEEच्या फॉर्ममध्ये लाईव्ह फोटो घेतल्यानंतरच विद्यार्थ्याचं फॉर्म भरला जात होता, म्हणजे फॉर्म कंप्लीट होत होता. कदाचित यावर्षी नीटचा फॉर्म ही त्याच पद्धतीने होऊ शकतो. त्यामुळे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये येण्याची दाट शक्यता आहे फॉर्म भरण्याची तारीख नीटची. त्यामुळे त्या अगोदरच अजून एक जवळपास एक महिना बाकी आहे, तर विद्यार्थ्यांनी पालकांनी लक्ष घालून आपलं ज्यांचे काही डॉक्युमेंट्स अपडेट करायचे ते करून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला फॉर्म भरताना लागणारे डॉक्युमेंट्स म्हणजे तुमचं सेंट्रलचं, जे विद्यार्थी कॅटेगरीला बिलॉंग करतात सेंट्रलचं ओबीसी काढणं गरजेचं आहे. जे विद्यार्थी ओबीसीमध्ये असतात त्यांनी ओबीसीचं सर्टिफिकेट काढणं गरजेचं आहे. जे विद्यार्थी EWS मध्ये असतात ते EWS काढणं गरजेचं आहे. हे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतात. तुमचे 10वीचे मार्कशीट लागतात, 12वीचे जे विद्यार्थी करंटमध्ये आहेत त्या विद्यार्थ्यांचं बोनाफाईड किंवा आयडेंटिटी कार्ड लागणं असणं गरजेचं आहे. ज्या विद्यार्थ्यांची 12वी झालेली आहे, रिपीट आहे, त्यांचं 12वीचे मार्कशीट असणं गरजेचं आहे. जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला ज्यावेळेस आपली प्रोसेस चालू होईल ते व्हिडिओ मार्फत तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे. तुर्तास तुम्हाला हे डॉक्युमेंट करणं गरजेचं आहे आणि कदाचित तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लाईव्ह फोटोचं एक ऑप्शन ह्यावेळेस येऊ शकतं. तर विद्यार्थी व पालक मित्र, हा व्हिडिओ आपण खूप दिवसांनी बनवला आहे. मधल्या पिरियडमध्ये प्रोसेसमध्ये कुठल्याही गोष्टी आपण व्हिडिओ मार्फत सांगण्यात नाही आल्या, कारण की वेळ खूप कमी भेटायचा. पालक आणि विद्यार्थी कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये असायचे, काही ऑनलाईन असायचे, काही ऑफलाईन असायचे. आणि आपण दाखवलेल्या विश्वासाप्रमाणे जसं सांगितलं मी की आमच्याकडे 800+ विद्यार्थी हे वेगवेगळ्या कोर्सला अलॉट झालेले आहेत. हे फक्त तुम्ही दाखवलेल्या विश्वासामुळं, तुमच्या प्रेमामुळे हे शक्य झालेलं आहे. ज्या कोणी विद्यार्थ्याला आमची पेड काउन्सिलिंग पण जॉईन करायची असेल 2026 सालीची, तर नंबर दिलेले आहेत, ते तुम्ही जॉईन करू शकता. याचा अर्थ असा नाही की तुम्ही आत्ता जॉईन केलं तर काही त्या फीसमध्ये सवलत भेटते, तर तसं नाही. आत्ताही फीस तीच राहील, नंतरही तीच राहील. फक्त आत्ता विद्यार्थी जे काही जॉईन करतात त्या विद्यार्थ्यांना प्रामुख्याने थोडं फॉर्म भरल्याच्या नंतर पेपर कसे सॉल्व्ह करायचे, कशी रिव्हिजन कशी करायची, तयारी कशी करायची याबद्दलही एक एक्स्ट्रा मार्गदर्शन दिलं जातं. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचे ते करू शकतात. तुर्तास मी आज आपली इथं रजा घेतो आणि एक 4-5 दिवसामध्ये नवीन वर्ष चालू होत आहे, तर नवीन वर्षाच्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना मी शुभेच्छा देतो. आजच्या व्हिडिओत मी इथंच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा आणि ज्यांना कोणाला याची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. ज्यांना जॉईन करायचं आहे त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन करू शकता. तुर्तास मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.